अलकाताई बर्डे यांच्या स्मरणार्थ राजे गणपती मंदिरास नगारा वाद्य अर्पण करण्यात आले.
सोलापूर येथील श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या गणेश मंदिरास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना सोलापूर लोकसभा क्षेत्र प्रमुख पुरुषोत्तम बर्डे यांच्या धर्मपत्नी स्वर्गीय अलकाताई बर्डे यांच्या स्मरणार्थ मंडळाच्या गणेश मंदिरास विद्युत नगारा वाद्य अर्पण केले. प्रारंभी नूतन विद्युत नगारा वाद्याचे पूजन करून संकष्टी चतुर्थीच्या मुहूर्तावर पुरुषोत्तम बर्डे यांच्या हस्ते गणरायाची आरती करण्यात आली. मंडळास विद्युत नगारा वाद्य भेट दिल्याबद्दल मंडळाच्या वतीने श्री पुरुषोत्तम बर्डे यांचा शॉल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. महिला आघाडीच्या वतीने पुरुषोत्तम बर्डे व सुरेश जगताप यांनी चारधाम यात्रा पूर्ण केल्याबद्दल पूजा परदेशी, वैशाली पाटील, वैजयंती भोसले व स्वप्नील पुंगलिया यांनी त्यांचा शॉल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप, लहू गायकवाड, उत्सवाध्यक्ष राजेश पानकर, शाखा प्रमुख राहुल परदेशी, विशाल धंगेकर, बाळकृष्ण बेंडकाळे, मंगेश क्षीरसागर, तानाजी पाटील, दत्ता सुरवसे, नितीन पवार, उमेश रुईकर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार संजय साळुंके यांनी केले.